श्री संत तुकाराम महाराज गाथा संपूर्ण गाथा पारायण अभंग क्रमांक 1790 ते 1800. संत तुकोबांचे अमृतवाणी अभंग श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. अभंग. बोलविले जेणे तोची याचे गुह्य जाणे, मी तो काबाडाचा धणी, जीव मागावे थिंकुनी. मजुराच्या हाते माप झाले गेले रीते, झाला पुरविता पांडुरंग माझा पिता. माय बापासवे बाळ कौतुके खेळावे, जैसा करीती धंदा तैसा पडोनिया छंदा. त्याच्या साचकाई म्हैसी येणे खेळावे मातीसी, तुका म्हणे बोल माझा बोलतो विठ्ठल. अर्थ, ज्या हरीने माझ्या मुखातून हे शब्द बोलवले आहेत तोच त्या शब्दाचा अर्थ जाणतो आहे. मला केवळ देवाने निरोप सांगायचे काम सांगितले आहे. मी ओझे वाहण्याचा धनी आहे आणि जसे लहान मूल रडते व रडून रडून आईला जेवण मागते, त्याप्रमाणे मी देवाला जेवण मागत आहे. मी तर केवळ देवाचा मजूर आहे. एकदा की मालकाने सांगितले की ही वस्तू तिथे नेऊन ठेव, की मी केवळ ती वस्तू तिथे नेऊन ठेवणार. एकदा ते काम झाले तर मापही मोकळे होते आणि मजूरही मोकळा होतो. माझे सर्व इच्छा पूर्ण करणारा माझा पिता पांडुरंग आहे. ज्याप्रमाणे लहान मूल आपल्या आईवडिलांबरोबर कौतुकाने खेळ खेळते, त्याप्रमाणे आम्ही या हरीबरोबर भक्तीचा खेळ कौतुकाने खेळतो. ज्याप्रमाणे आई वडील जसा धंदा करतात तसाच छंद मुलांनाही लागतोच. जसे आई वडिलांच्या प्रपंचातील गाई म्हशी असतात तसे मुले मातीच्या गाई म्हशी करून खेळतात. तुकाराम महाराज म्हणतात, मी जे काही बोलत आहे ते मी बोलत नसून प्रत्यक्ष विठ्ठलच बोलतो आहे. अभंग. काहो तुम्ही माझी वदविली वाणी, नेदा हे निवडुनी पांडुरंगा. आणिक म्या कोणा पुसावा विचार, मुळी संसार दुराविला. स्वामी सेवा गुण घेतला पदरी, सांगितले करी कारण ते. तुका म्हणे नाही शिकविले जेणे, तो याच्या वचने उगार आहे. अर्थ, हे पांडुरंगा, तुम्ही माझी वाणी या अभंग रूपाने का वदवली आहे? मग याच्यातील खरी कारणे देखील तुम्ही का सांगत नाहीत? देवा, आम्ही तर आमचा सर्व संसार दूर टाकून दिला आहे. मग आता तुम्हीच आमची सर्व काही आहात. आमच्या काही शंका असतील तर आम्ही तुमच्या वाचून कोणाला विचारावे? आम्ही तुमची सेवा करतो कारण तुम्ही आमचे स्वामी आहात आणि तुम्ही सांगितलेले कोणतेही कार्य आम्ही पदरात घेतो. तुमची आज्ञा आम्ही पदरात घेतो आणि तुम्ही कोणतेही काम सांगितले की आम्ही ते व्यवस्थितपणे करतो आहोत. तुकाराम महाराज म्हणतात, जोपर्यंत आम्हाला हा पांडुरंग शिकवत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्या वचनावर विश्वास ठेवून शांत राहू.
अभंग. सेवकासी आज्ञा स्वामीचे प्रमाण, जोवरी हा प्राण जाय त्याचा. अनेकांचा धाक न धरावा मनी, निरोपा वचनी ढळू नये. समय सांभाळोनी आगळे उत्तर, द्यावे भेदी व्रज तया परी. तुका म्हणे तरी म्हणावे सेवक, खादले ते हाक अन्न होय. अर्थ, सेवकाला स्वामीची आज्ञा प्रमाण आहे. जोपर्यंत त्याच्या कुडीत प्राण आहे, एवढेच काय, पण प्राण जाण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत सेवकाने आज्ञाचे पालन केलेच पाहिजे. स्वामी वाचून इतरांचे भय मनात धरू नये व स्वामीच्या आज्ञेप्रमाणे वागण्यात अंतर पडू देऊ नये. कदाचित स्वामींकडून धर्मनीतीविरुद्ध आज्ञा करण्याची चूक घडल्यास वेळ प्रसंग पाहून एकांतात त्यांची भेट घ्यावी व व्रज ज्याप्रमाणे पर्वताचा भेद करते त्याप्रमाणे त्यांना मार्मिक उत्तरे द्यावीत व त्यांना सन्मार्गावर आणावे. तुकाराम महाराज म्हणतात, इतकी लक्षणे ज्याच्या ठिकाणी असतील त्याने स्वतःला सेवक म्हणून घ्यावे व ज्याने जे स्वामीचे अन्न खाल्ले असेल ते त्याच्या खऱ्या हक्काचे होईल. नये पुसो आज्ञा केली एकसरे, आम्हासी दुसरे नाही आता. ज्याचा तो बळिवंत सर्व निवारिता, आम्हा काय चिंता करणे लागे. बुद्धीचा जनिता विश्वाचा व्यापक, काय नाही एक अंगी तया. तुका म्हणे मज होईल वारिता, तरी काय सत्ता नाही हाती. अर्थ, आम्हाला या पांडुरंगाने आता जी आज्ञा केली आहे त्या आज्ञेचे आम्ही काटेकोरपणाने पालन करू. पांडुरंगा वाचून दुसरे आम्हाला काहीही आता प्रमाण नाही आहे. हरीच्या आज्ञेचे पालन करत असताना आमच्यावर काही संकट आले तर त्या संकटाचे निवारण हरी करील, त्याबद्दल आम्हाला चिंता करण्याचे काही कारण नाही. बुद्धीचा जनिता विश्वामध्ये सर्वत्र व्यापून उरणारा असा जो हरी आहे, मग त्याच्या अंगामध्ये कोणतीही एक शक्ती नाही, सर्व गुण संपन्न तो असा हरी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जर माझ्यावर काही संकट आले आणि मी त्याचे निवारण करण्याकरता हरीकडे गेलो आणि हरीने जर मला दूर लोटले तर मी असे म्हणेन की हरीच्या हातात काही सत्ता नाही, परंतु तसे आजपर्यंत कधी घडले नाही. बळिवंत आम्ही समर्थाचे दास, घातली या कास कळी काळासी. तेथे माणसाचा कोण आला पाड, उल्लंघोनी जड गेलो आधी. संसाराचे बळी साधिले निधान, मारिले दुर्जन षडवर्ग. तुका म्हणे एक उरला धरिता ठाव, एर केले वाव तृणवत.
अर्थ, आम्ही बलवंत समर्थ हरीचे दास आहोत, त्यामुळे आम्हीही बलवंत झालो आहोत व त्याच बळाच्या जोरावर आणि कळीकाळाला देखील कास घातली आहे. मग तेथे सर्वसामान्य माणसाचा तरी काय पाड आहे? आम्ही जळाला देखील उल्लंघून गेलो आहोत. आम्ही संसाराचा बळी देऊन हरिरूप आणि ध्यान साधले आहे. काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार हे दुर्जन आम्ही मारले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, आता आम्ही हरीच्याच ठिकाणी ठाव धरला आहे, बाकी सर्व काही गवताप्रमाणे मांडले आहे. अभंग. एक गावे आम्ही विठोबाचे नाम, अनेकांचे काम नाही आता. मोडोनिया वाटा सूक्ष्म दुस्तर, केला राज्यभार चाले ऐसा. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने. तुका म्हणे महापातकी पतित, ऐसी यांचे हित हेळा मात्रे. अर्थ, आम्ही केवळ एका विठोबाचेच नाम गाणार आहोत. आता या ठिकाणी इतर कोणाचेही काहीच काम नाही. कर्माच्या सूक्ष्म वाटा आणि योगाच्या दुस्तर वाटा मोडून राजाचे चतुरंग सैन्य जेवढे बलाढ्य असते तेवढा मोठा मार्ग आम्ही प्रस्थापित केला. आता आम्ही मृदुंग वीणा स्वरात लावू व टाळाचा घोष करून ब्रह्मरस आवडीने सेवन करू. तुकाराम महाराज म्हणतात, कोणी कितीही महाघातकी असो, त्यांनी हरीचे नाम श्रद्धेने घेतले तर त्याचे हित व तो जीवनमुक्त तात्काळ होतात. अभंग. वाचा चापल्ये बहु झालो कुशळ, नाही बीजमूळ हाता आले. म्हणून या पंढरी राया दुखी होते मन, अंतरीचे कोण जाणे माझे. पूज्य झालो अंगा आला अभिमान, पुढील कारण खोळंबले. तुका म्हणे खूण न कळेची निरुती, सापडलो हाती अहंकाराचे. अर्थ, मी परमार्थामध्ये बोलण्यात फार कुशल झालो, परंतु परमार्थाचे जे मूळ बीज आहे तेच माझ्या हाती आले नाही. त्यामुळे हे पंढरीराया, माझे मन दुःखी होते. माझ्या अंतःकरणातील तुझ्या वाचून कोणी जाणणारे आहे काय? देवा, पारमार्थिक विषयामध्ये बोलण्याकरता मी फार कुशल झालो, त्यामुळे जनमानसांमध्ये मी पूज्य झालो व त्यामुळे माझ्या अंगी अभिमान निर्माण झाला. पण त्याच अभिमानामुळे माझे पुढचे तुझ्या प्राप्तीचे कार्य आहे त्यामध्ये खोळंबा निर्माण झाला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मला हरिप्राप्ती करून घेण्याचे खरे वर्म अजूनही कळले नाही, परंतु मी अहंकाराच्या हाती सापडलो आहे. अभंग. आता काढाकाढी करोगा पंढरीनाथा, नाही तरी वाया गेलो दास. जाणता बैसलो दगडाचे नावे, तिचा स्वभावे प्राण घ्यावा. मनाचा स्वभाव इंद्रियांचे ओढी, पतनाचे जोडीवरी हाव. तुका म्हणे झाली आंधळ्याची परी, आता मज हरी वाट दावी.
अर्थ, हे पंढरीराया, आता मला या भवसागरातून वरती काढण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा, नाहीतर मी तुमचा दास झालो असून देखील वाया जाईल देवा. मी तर सर्व जाणत असून देखील दगडाच्या नावेत बसलो आहे. त्या नावेचा स्वभावच आहे स्वतःही बुडावे व दुसऱ्याचाही बुडवून प्राण घ्यावा. इंद्रियाच्या ओढीने जेथे विषय आहे तेथे धाव घेणे व त्या विषयाकडे धाव घेऊन स्वतःचे पतन करून घेणे हा मनाचा स्वभाव आहे व त्याचीच हाव त्याला होते. तुकाराम महाराज म्हणतात, हे हरी, माझी गती ही आंधळ्याप्रमाणे झाली आहे, आता त्यामुळे तू मला वाट दाखव. अभंग. सज्जन तो शब्द सत्य जो मानी, छळी दुर्जनानी कांसी. एक गुण तो केला दो ठाई, ज्याचा त्यास पाही जैसा तैसा. भाविक शब्द बोले वाणीचा, लटिका वाचा वाचाळतो. पर उपकार घडे तोची भला, नाठ्याळ तयाला दया नाही. जातिवंत तो पायरी जाणे, अधम तो नेने खुंट जैसा. हित ते अनहित केले कैसे, तुका म्हणे पिसे लागिले यासे. अर्थ, जो वेदशास्त्र पुराणे व संत यांचे शब्द प्रमाण मानतो त्याला सज्जन म्हणावे आणि जो दुसऱ्याला पीडा देतो त्याला दुर्जन म्हणावे. मुळात एक सामान्य गुण असतो, पण तो दोन ठिकाणी विभागला गेला म्हणजे ज्याचा जसा स्वभाव असेल त्याप्रमाणे तो विशेषत्वाला प्राप्त होऊन त्याच्या हिताला किंवा अनहिताला कारण होतो. जो सात्विक आहे तो दुसऱ्याशी परिमित व सत्य बोलतो आणि जो वाचाळ आहे तो आपल्या वाणीने खोटे बोलतो. ज्याच्याकडून परमार्थ घडतो तो चांगला आणि जो नाठाळ असतो त्याला कोणाचीही दया येत नाही. जो शुद्ध जातीचा व शहाणा असतो तो आपला अधिकार ओळखून मर्यादेने वागतो आणि जो अधम आहे तो आपला अधिकार न जाणता खुंटाप्रमाणे ताठ असतो. तुकाराम महाराज म्हणतात, याप्रमाणे सद्गुणाने आणि दुर्गुणाने मनुष्याचे अनुक्रमे हित व अनहित होत असते. या मनुष्यदेहात सद्गुणाने हित होणे शक्य असूनही काही लोक दुर्गुणाने अनहित का केले, या उत्तराने त्यांना वेड लागले आहे. अभंग. तुझे नाम मुखी न घेता आवडी, जीवा तोची घडी जडो माझी. हे मज देई हे मज देई, आणिक दुजे काही न मागे तुझ. बहिरे कान तुझी कीर्ती नाऐकता, पाय न देखता जावोत डोळे. मना तुझे ध्यान नाही नित्यकाळ, धिगते चांडाळ जळो जळो. हातपाय तेने पंथे न चालता, जावोत अनंता गळोनिया. तुझविन जिणे नाही मज चाड, तुका म्हणे गोड नाम तुझे. अर्थ, हे हरी, ज्यावेळी माझ्या मुखाने तुझे नाम आवडीने घेतले नाही त्याच वेळी माझी जीभ झडून जावो. देवा, हेच दान मला दे, या पलीकडे दुसरे कोणतेही दान तुला मी मागत नाहीये. देवा, मी तुझी कीर्ती माझ्या कानाने ऐकली नाही तर माझे कान जावो, मी बहिरा हो. आणि मी तुझे पाय माझ्या डोळ्यांनी पाहिले नाही तर माझी दृष्टीच जावो. देवा, माझ्या मनाला जर तुझे ध्यान नित्य सर्व काळ होत नसेल तर त्या मनाचा धिक्कार असो, ती चांडाळ आहे तसे समजावे, ते जळून जावो. देवा, जर माझे हात तुला वंदन करीत नसतील, तुझी पूजा करीत नसतील आणि माझे पाय तुझ्या मार्गाने चालत नसतील तर ते दोन्हीही गळून जावोत. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, तुझ्या वाचून जगण्याची मला आवड नाही. तुझे नाव नेहमी घ्यावे आणि ते नामच मला नेहमी गोड वाटते.